तर हे बघा इथं चहा ठेवलेला आहे. तिथं देवपूजा करूस तोपर्यंत इथं चहा ठेवला होता आणि उतू जाऊ नये म्हणून इथं चमचा टाकलाय त्याच्यामध्ये. इथं दूध ठेवलंय आणि आता चहा पिऊन नंतर नाश्त्याची तयारी करायची आहे. तर नाश्त्यासाठी काय आहे ते मी रात्री इडलीचं पीठ वाटून ठेवलंय आणि मस्त असं फुगलंय हे, खूप छान. आज रविवार आहे, सगळे उशिरा उठलेत त्यामुळे जरा काम उशिरा उरकतंय. आणि मी चहा पिऊन घेते आणि त्यानंतर आपण नाश्त्यासाठी इडली बनवणार आहोत. इथं जे पातेलं दुधाचं पातेलं होतं त्याची साय खरडून काढलेली आहे मी. आणि आज मस्त असं पीठ फुगलंय आता आणि आता चहा पिलाय, सगळं मस्त किचन वेट्यावरचं आवरलंय आणि आता नाश्त्याची तयारी करायची आहे. तर इडलीची रेसिपी सगळ्यांनाच येते म्हणून काय मी इडलीची रेसिपी सांगत नाहीये. मी फक्त इडली सोप्या पद्धतीने, झटपट आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची आणि इडली पात्र न वापरता मग तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण इडली बनवूया. तर एका पातेल्यात आपल्याला हे आहे ना दोन तांबे पाणी घ्यायचंय. इडली पात्र नसलं तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आणि हे पाणी गरम होण्यासाठी ठेवायचंय. तर इथं पाणी उकळायला ठेवलंय ना, तर ह्या ताटावर, ह्या पातेल्यावर जे ताट बसेल ना अशा मापाचं आपल्याला एक ताट घ्यायचंय. तर हे ताट ह्याच्यावर बसतं म्हणून मी हे ताट घेतलेलं आहे. आणि आता ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची छान. आणि महत्वाचं म्हणजे अल्युमिनियम किंवा जर्मनचं भांडं आहे ना हे काळं पडतं, त्यासाठी मी ही एक लिंबाची फोड ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि आता ह्याला पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. तर हे पीठ आहे ना आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढं वेगळ्या पातेल्यात काढून घ्यायचं असं आहे का. आणि आता मला जेवढं पाहिजे तेवढं पीठ मी इथं घेतलेलं आहे आणि बाकीचं उरलेलं पीठ आता झाक झाकून ठेवते बघा. आता ह्या पिठामध्ये आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया आणि थोडासा खायचा सोडा. खायच्या सोड्याने काय होतं, इडली मस्त अशी फुगती आणि मऊ होते, अशी निब्बर होत नाही. एकदम हा छोटा चमचा टाकलाय मी आणि मस्त असं फेटून घेते मी. आणि माझ्याकडे इडली पात्र आहे बरं का, इथं बघा माझ्याकडे इडली पात्र आहे, भरपूर मोठं आहे. मी त्यावेळेस माझ्याकडे इडली पात्र नव्हतं ना त्यावेळेस मी हे असं बनवायची, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते. तर इथं मी पीठ मस्त असं फेटून घेतलंय, एकदम भारी झालंय. आणि आता पाण्याला उकळी पण आली आहे. इथं ताट घेतलंय ना, त्या ताटाला मी व्यवस्थित असं तेल लावून घेते. तर ह्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे मी आणि पाण्याला पण छान उकळी आली.
तर हे पहा, इथं ह्याच्यामध्ये मी पीठ असं एका ताटात टाकून घेतलेलं आहे आणि पीठ जास्त कमीही टाकायचं नाही आणि जास्तही टाकायचं नाही, यात जागा राहिली पाहिजे अशी की इडली फुगायला आपल्याला जागा पाहिजे ना, तेवढी आपण ह्याच्यामध्ये ठेवायची आहे. तेवढी जागा मी इथं ठेवली आणि मस्त असं ह्याला आपटून घेतलंय. आणि इथं पाण्याला बघा छान उकळी आली आहे. आता हे ताट आहे ना ते ह्याच्यावर मी ठेवून घेते, बघू का बसेल का. आणि त्याच्यावर हे काहीतरी जड असं वजन ठेवायचं म्हणजे इडली पटकन शिजली जाते आणि जरा मीडियम गॅस करायचा. तर जवळजवळ ह्याला दहा पंधरा मिनिटं लागणार आहेत आणि ते होऊस तोपर्यंत आपली इथं आपण चटणीची जी इडलीला चटणी लागणार आहे ना त्याची चटणी बनवून घेऊया. तर इथं मी चटणीची तयारी करून घेतलेली आहे. बघा, मिरची ओल्या नारळाची चटणी करायची आहे आणि आता पंधरा मिनिटं झालेत, हे आपण बघूया एकदा चेक करूया झालंय का ते. तर हे झालंय का हे कसं चेक करायचं, तर हे एकदम मस्त झालंय. आता मी गॅस बंद करते आणि दोन मिनिटं ह्याच्यावर असंच ठेवते. तर आता गॅस बंद केलाय आणि हे असंच ठेवायचंय आपल्याला. ही सोपी आयडिया आहे बरं का. आणि ह्यानी मेन फायदा काय होतो माहितीये का तुम्हाला, की ह्याच्यामुळं भांडीही कमी पडतात. मला इडली पात्राचे ताटले असतात ना ते घासायचं म्हटलं की खूप टेन्शन येतं आणि हे सोपं पडतं, जर का पटकन एकदम लवकर होऊन जातं हे, म्हणून मी अशी करते बऱ्याचदा. आणि हे मी केव्हापासून करते, माझ्याकडे इडली पात्र नव्हतं ना त्याच्यामुळं मी मुलांना हे अशी करायची. तर आता हे ताट आपण इथं काढून घेऊया. हे बघा, पातेले पण बघा थोडंही काळं झालेलं नाहीये, मस्त असं हे झालंय. याला तेल लावल्यामुळे ना इडली पण, तर ह्याला तेल लावल्यामुळं मस्त असं हे निघतं. तर हे तुम्ही असं मस्त वेगवेगळ्या आकारात काढू शकता बघा, चौकोनी तुम्ही चाकूनीही काढू शकता हे मस्त असे. ह्याचे मी छोटे छोटे तुकडे काढते, तुम्ही मोठे पण काढू शकता. लहान मुलांना कसं वेगवेगळे आकार असले की खायला छान वाटतं ना, तर तुम्ही हे अशी पण काढू शकता. हे असं अडकून बसली, ही वाटी खोल आहे ना त्यामुळं. तर हे बघा, मस्त अशी अशी पण तुम्ही करू शकता आणि किती छान झाली आहे बघा. त्याच्यामध्ये तुम्ही मी वेगवेगळ्या आकाराची काढून दाखवतेय, म्हणजे मुलांना वेगवेगळे शेप्स खायला छान वाटतात, तर मी मुद्दाम काढते असे वेगवेगळे, छोटे, लहान, मोठे. तर अशा पद्धतीने हे सुंदर अशी इडली तुम्ही बनवू शक-, शकता अगदी झटपट. इडली पात्र नसताना आता टेन्शन घ्यायची गरज नाहीये. मस्त असे. आणि हे चौकोनी पण तुम्हाला दाखवते उचलून, की हे बघा. तर हे बघा, एकदम अशी झटपट आपण ही अशी इडली बनवू शकतो पाहिजे तशी. आणि मी करते, मला कधी कधी करायला आवडतं. आता हे बघा, तुम्ही अशी ट्रायंगल शेपमध्ये पण काढू शकता. तुम्ही जर असं केलं तर कोणत्याही वेगवेगळ्या शेपमध्ये हे निघू शकतंय. मुलांना जसे पाहिजे तसे तुम्ही आकार देऊ शकता आणि मुलं तसे आवडीने खातील. जर तर मस्त असे वेगवेगळ्या आकाराचे मी इथं हे असे काढून घेतले ते. तर बघा, हा ट्रायंगल आणि हे चौकोन आपले छोटेसे, काहीही म्हणजे मुलांना आवड आवडतील अशी ही इडलीचे इडलीचा प्रकार आहे बरं का. आणि आता ह्या अशा पद्धतीने मी इडली बनवून घेणार आहे. अगदी झटपट होतीये आणि तुम्हाला हा तुमच्याही फायद्याचा हा व्हिडिओ आहे की जेणेकरून ज्यांच्याकडे इडली पात्र नाहीये, आपल्याला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच एका छानशा साध्या सोप्या आणि नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.